हाय हॅलो भावा बहिणींनो, कशा आहात सगळे? सगळेजण ठीकच असाल अशी मी अपेक्षा करते. तर प्रथम सगळ्यांना मला सगळ्यांना सांगायचं आहे की सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. ते मी कशासाठी सांगत आहे ते तुम्ही ऐका. तर सगळेजण निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी फिरायला जात आहेत, बरोबर की नाही? तर मला एक गोष्ट सांगायची आहे. आम्ही पण असंच फिरायला गेलो होतो. माझ्यासोबत असं घडलं की फिरायला गेलो होतो, म्हणजे कसं की डोंगर होते, खूप सगळे डोंगर होते. आणि जे ज्यावेळेस कसं असतं की त्या डोंगरातनं ज्यावेळेस खाली पाणी येत असतं त्यावेळेस ते जास्त पाऊस पडल्यानंतर पटापट पाणी यायला चालू होतं. आणि तुम्ही तर आत्ता एक व्हायरल व्हिडिओ झालेला बघितलाच असाल भुशी धरणावरचा, डॅमवरचा त्या, तर पाच जण वाहून गेली. तर मला फक्त एवढं सांगायचं आहे भावा बहिणींनो, आपलं जीवन एकदाच आहे. जेवढा निसर्ग चांगला आहे तेवढा खूप धोकादायक असतो. तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते, तो पुढे तुम्ही बघाच. एवढा तो भयान असा वाटतो, तो भयान असा वाटतोय तो माणूस आहे ना, म्हणजे त्या लेडीजला पाणी वाहतंय पूर्ण धबधब्यातून आणि असं घेऊन निघालाय. तर असं म्हणजे आपल्याला माहिती आहे की बाबा आपलं मरण जवळ येणार आहे, तर अशी कोणी गोष्ट करू नका की जेणेकरून त्याचा धक्का, म्हणजे आपलं जीवन खूप सुंदर आहे आणि ते आपण स्वतःहून आपल्या ओ ओढून घेतोय. तर असं कोणी करू नका. मला फक्त एवढंच सांगायचं आहे. आणि मी तुम्हाला सांगते, तर मग मला आम्हाला वाटलं की बाबा तिथं क काय नाही बाबा एवढं जास्त ही नसेल, म्हणजे काय म्हणतात त्याला, एवढं जास्त पाणी नाही यायचं. पण मी सांगते, मला आठवतंय त्या डोंगरावरनं आम्ही दोघंच्या दोघं खाली त्या ह्याच्यातनं आलो असतो. आणि म्हणजे मला सांगायचं आहे, त्या मी सांगू शकत नाही एवढं भयान ते हे होतं. त्याच्यामुळं मला ते आठवलं तरी माझ्या अंगावर काटा येतो. आणि मेन पॉईंट म्हणजे मला पाण्याची खूप भीती वाटते. आम्ही एकदा असंच फिरायला गेलो होतो, ह्याला मालवणला गेलो होतो आणि तिकडं त्यांनी मला त्या समुद्रामध्ये नेलं. बाई बापरे, अंगावर काटा येतो, अजून शहारे येत आहेत. आणि तुम्हाला सांगते, मला असं उचललं आणि असं ते फेकणार होते मला. मी म्हटलं माझ्यासोबत असं का करायला लागलायसा, असं का करायला लागलायसा. खूप मोठी लाट आलेली आणि ते पाणी वाढत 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 येत होतं. त्याच्यामुळं मला ते जरी आठवलं ना तरी मला भीती वाटते. त्याच्यामुळं भावा बहिणींनो, जेवढा निसर्ग चांगला आहे, जेवढा आपल्याला बघण्यासारखं वाटतो तेवढाच तो खवळलेला सुद्धा असतो. त्याच्यामुळं आपापली काळजी घ्या आणि असं कोणी करू नका की ते आपल्या जीवावर बेतल.
बरोबर की नाही? तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. मी जशी घरात आहे, मी मला पण वाटतं की बाबा काय नाही, निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी थोडंसं बाहेर जावं, पण नाही, मी घराच्या बाहेरसुद्धा जात नाही, कारण की वातावरण खूप बेकार आहे. आणि बऱ्याच ठिकाणी म्हणजे असे आमच्या गावामध्ये आता चिकनगुनिया, डेंग्यू यांसारखे आजार पसरायला लागले. त्याच्यामुळं तुम्ही पण तुमची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सपोर्ट करा, कारण की मी नाही सांगू शकत, मी जे दिवस काढलेत ते मला इथून पुढे नाहीच बघायचे आणि ते मला करून दाखवायचे. माझी मम्मी सकाळीसुद्धा आली त्यावेळेस मला म्हणाली मला म्हणाले की काय ते व्हिडिओ करते, काय कशाला टाकते, मला नाही ते आवडत, असं तसं. मम्मीला म्हटलं, मम्मी ते एक माझी कला आहे म्हटलं, जी माझ्यात आहे ती, म्हणजे मला जे दाखवायची आहे ती माझी कला आहे, त्यात तू कुणी अडवू शकत नाही मला, बरोबर की नाही? कुठलीही व्हिडिओ असू दे, कॉमेडी व्हिडिओ असू दे, एक इन्स्टा शॉर्ट्स व्हिडिओ असू दे, ते एक आपली कला असते, आपण ती त्यांच्यापर्यंत सादर करतो आणि त्याचा मोबदला आपल्याला कधी ना कधी तर नक्की मिळतो. म्हणून मम्मीला मी म्हटलं, मम्मी बघ तू एक दिवस मला सक्सेस नक्की मिळणार, बरोबर की नाही? तर सगळ्यांनी पहिल्यांदा माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि सपोर्ट करायचा खूप प्रयत्न करा, कारण मी आत्ता सध्या मला तसं वाटतंय मी बिग बॉसच्या घरात आहे की काय, कारण की माझा रात्रीचा दिवस आणि दिवसा रात्र होते. मैत्रिणींना सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की बघा की बाळ ज्यावेळेस झोपलेला असते, बाळ पाळण्यात झोपलंच आहे, ज्यावेळेस बाळ झोपलेलं असतंय त्यावेळेस मी जागे असते, म्हणजे मला झोपच येत नाही. <laughs> ज्यावेळेस बाळ जागतं माझ्या मांडीवर असतं त्यावेळेस मी अशी पेंगत असते. <laughs> ही सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट आहे. मला तर खूप म्हणजे रात्र रात्र जागवतं बाळ. आता शांतपणे झोपला, त्याला आंघोळ वगैरे घालून झोपवलेलं आहे आणि बाकी काही नाही बघा. खरंच दिवस येतात आणि जे मा स्वामींच्या कृपेने माझं सगळं काही चांगलं होणार आहे हे मला माहिती आहे. तर मी आता बाकी दुसरं काहीच सांगू शकत नाही. आणि जर माझ्याकडनं काही चुकलं असलं तरी तुम्ही मला सांगण्याचा प्रयत्न करा की मी काहीतरी बदल करते ह्याच्यामध्ये. भावा बहिणींनो, आपापली काळजी घ्या आणि चॅनेलला सपोर्ट करा. चला धन्यवाद, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.